अनेक वर्षांची परंपरा असलेल्या Dhamangaon Railway तालुक्यातील तळेगाव दशासर येथील दिवस महिला पुरुषांकरिता महिला धुरकरींनी शंकरपट गाजविला. शंकरपट पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. तळेगाव दशासर येथील शंकरपटास शतकोत्तर परंपरा आहे. सुमारे नऊ वर्षानंतर शंकरपट सुरू झाला आहे. येथील शंकरपट विदर्भात प्रसिद्ध आहे. मात्र यावर बंदी असल्याने शंकरपट नऊ वर्ष बंद होता. परंतु न्यायालयाच्या निर्णयानंतर शंकरपटाला हिरवी झेंडी मिळाली. दोन हजार एकोणीस पासून कोरोना महामारी सुरू झाल्यानंतर सलग तीन वर्ष शंकरपटाचे आयोजन करण्यात आले नाही. यावर्षी शंकरपट सुरू झाल्याने जिल्ह्यातून बैलजोड्या व चाहते तळेगाव दशासर येथे दाखल झाले. शंकरपटात धावणाऱ्या बैलजोड्या मैदानात उतरल्या. शंकरपट सुरू झाल्याने दूरवरून शेकडो बैलजोड्या गावात पोहोचल्या. विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसांची घोषणा करण्यात आली होती. स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले. कृषक सुधारक मंडळाच्या वतीने शंकरपट भरविण्यात आला होता. नऊ वर्षानंतर पहिल्यांदा शंकरपट सुरू झाल्यानंतर बैलजोडी मैदानात उतरल्यानंतर चाहत्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मंगळवारी पारितोषिक प्रदान कार्यक्रमात बैलजोडीचे मालक व धुरकरी यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. मंगळवारी राजा इसारा या जोडीस प्रथम क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. त्यांनी अकरा सेकंद चोवीस पॉईंटमध्ये ठराविक अंतर पार केले, तर टायगर सम्राट या जोडीने अकरा सेकंद बावन्न पॉईंटमध्ये अंतर पार करून दुसरा क्रमांक पटकाविला. बुधवारी महिला धुरकऱ्यांनी दिवस गाजविला. जवळपास तेरा महिलांनी धुरकऱ्यांनी बैलजोडी हाकून उपस्थितांचे लक्ष वेधले.
मी आशा धनराज इंगोले, गाव देवगाव. मी आशा वर्करचं काम करते, पण मला महिला सगळ्या कामात सक्षम आहे आणि बैलजोडीच का हकलू शकत नाही या उद्देशाने मी इथे बैलजोडी हाकलासाठी आले. आणि नऊ वर्षानंतर हे पहिलीच वेळ आहे, तर खूप उत्साहाने आणि खूप हिरारीने माझी मैत्रीण जे आहे ठाकरेबाई, त्यांच्यासोबतच मी काम करते आणि त्यांच्यामुळेच मला आज बळ आलं आहे.
आज पहिल्यांदाच जोडी चालवत आहे आणि घाबरल्यासारखं वाटतं.
महिला धुरकरींनी आपल्या हाती बैलाचे कासर धरून पटावर बैलजोडी हाकलली. सुमारे नऊ वर्षानंतर हा क्षण आपल्या मोबाईल व कॅमेऱ्यात टिपण्यासाठी गर्दी झाली होती. एम पी एस सी परीक्षेची तयारी करणारी विद्यार्थिनी उन्नती लोया हिने शंकरपटात धूरकरणी म्हणून सहभाग घेतला होता. बैलजोडीला हाकलणाऱ्या उन्नती लोह्याच्या बैलजोडीने ठराविक अंतर अवघ्या तेरा सेकंद बारा पॉईंटमध्ये पार केले. यामुळे तिची बैलजोडी प्रथम पुरस्काराची मानकरी ठरली. शंकरपट हा गावचा सण आहे, शेतकऱ्यांचा हा सन्मान असल्याचे तिने यावेळी सांगितले.
खूप गर्वाचा मुवमेंट आहे. हो, पहिलंच वर्ष आहे. जेव्हा मी बघितलं तेव्हा तो खूप लहान होती. आज आठ आठ वर्षानंतर आलाय, आज पहिल्यांदाच करायला मिळत आहे. खूप छान वाटलं करून आणि खूप वेगळा काहीतरी प्रसंग होता हा करण्याचा. इथे ना बाकी माणसं तर हाकलतातच, त्यांना तर चान्स मिळतोच, त्यांच्यासाठी तीन दिवसाचा पट असतो. हा आज एक दिवसाचा पण बायांसाठी असतो आणि ते पण फक्त तळेगावात असतो, जेणेकरून सगळ्या बायांना ते प्रोत्साहन मिळालं पाहिजे, पुढच्यासाठी पण मिळालं पाहिजे, सगळ्या बाया सगळ्या गोष्टीत समोर गेल्या पाहिजेत, याच्यासाठी हे खूप चांगली गोष्ट आहे. आज ती मला मला करायला मिळत आहे.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.